News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. sharadpawar गटाने अजूनही महाराष्ट्रातील उमेदवार जाहीर केलेले नाहीत. विविध मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातून ज्योती मेटे आणि बजरंग सोनवणे यांच्या नावाची चर्चा आहे. पक्षाने जबाबदारी दिल्यास मी बीड लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असून निवडणूक जिंकणारच असा विश्वास बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केला. माजलगाव विधानसभा मतदारसंघासाठी आपण इच्छुक नसल्याचेही त्यांनी बोलताना सांगितले आहे. ते आळंदीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. बीड लोकसभा मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. पैकी ज्योती मेटे आणि बजरंग सोनवणे यांचे नाव आघाडीवर आहे. बजरंग सोनवणे यांनी दोन हजार एकोणीसला झालेल्या बीड लोकसभेत प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र सोनवणे यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. प्रीतम मुंडे यांनी त्यांचा पराभव केला होता. आता पुन्हा एकदा बजरंग सोनवणे हे पंकजा मुंडे यांच्या विरोधात लढण्याची शक्यता आहे. पक्षाने जबाबदारी दिल्यास बीड लोकसभा लढणार आणि जिंकणार असा आत्मविश्वास सोनवणे यांनी व्यक्त केला आहे. बजरंग सोनवणे यांनी आळंदीमध्ये माऊलींच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर ते प्रस-, प्रसारमाध्यमांशी बोलत होते. त्यावेळी बोलताना ते काय म्हणाले पहा काही क्षणचित्रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.